नमस्कार सर्वांना श्री स्वामी समर्थ तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण गुरुचरित्र अध्याय तिसरा याचा मराठीत अर्थ बघणार आहोत अमरीश आख्यान ओम श्री गणेशाय नम श्री सरस्वते नम श्री गुरुभ्यो नम श्री कुलदेवताय नम सिद्धयोग्यांनी सांगितलेले गुरु गुरुमहात्म्य ऐकून नामधारकाला अतिशय आनंद झाला तो सिद्ध मुनीचा जय जयकार करीत म्हणाला अहो सिद्धमुनिवर्य आपण माझ्या मनातील संदेह दूर केलात आज तुमच्यामुळेच मला परमार्थाचे मर्म समजले तुम्ही जे गुरु गुरुमहात्मे सांगितले त्यामुळे माझ्या मनाला पूर्ण समाधान लाभले आहे आता मला कृपा करून सांगा आपण कोठे राहता भोजन कोठे करता मी आपला दासानुदास होऊ इच्छितो नामधारकाने असे विचारले असता सिद्धांना अतिशय आनंद झाला त्यांनी नामधारकाला प्रेमाने आलिंगन दिले ते म्हणाले ज्या ज्या ठिकाणी गुरु राहत होते तेथे तेथे मी राहतो गुरुस्मरण हेच माझे भोजन श्री गुरुचरित्रामृत असेच मी सदैव सेवन करतो असे सांगून त्यांनी नामधारकाला श्री गुरुचरित्र ग्रंथ दाखवला ते म्हणाले या गुरु ज... या श्री गुरुचरित्राचे नित्यश्रवण पठन केले असता भक्ती आणि मुक्ती सुखभोग आणि मोक्ष यांची प्राप्ती होते मनातील सर्व इच्छा पूर्ण होतात ही कथा श्रवण केली असता धन धन्य धान्य संपत्ती पुत्रपौत्र इत्यादींची प्राप्ती होते ज्ञानप्राप्ती होते या ग्रंथाचे सप्ताह पारायण केले असता सर्व मनोरथ सिद्धीला जातात जे निपुत्रिक असतील त्यांना पुत्रसंतान प्राप्त होते ग्रहरोगादी पीडा नाहीशा होतात बंधनातून सुटका होते या ग्रंथाचे श्रवण पठण करणारा ज्ञानसंपन्न आणि शतायुषी होतो सिद्धयोग्यांनी असे सांगितले असता अतिशय आनंदित झालेला नामधारक त्यांना नमस्कार करून म्हणाला आज तुमच्या रूपाने मला साक्षात्कारी गुरुज भेटले आहेत श्री गुरुचरित्र श्रवण करण्याची मला तीव्र इच्छा झाली आहे तहानेने व्याकुळ झालेल्याला अमृत आणून द्यावे त्याप्रमाणे तुम्ही मला आज भेटला आहात मला स्री गुरु चरित्र सविस्तर सांगा सिद्ध योगी त्याला आश्वासन देऊन म्हणाले आता तू कसलीही चिंता करू नकोस मी तुझे संकट दूर करीन ज्यांच्या ठिकाणी गुरुभक्ती नाही ते श्रीगुरुला बोल लावतात श्री गुरु काय देणार असा विचार करतात त्यामुळे त्यांना अनेक दुःखे भोगावी लागतात म्हणून तू सुद्धा संशयवृत्ती सोडून दे श्रीगुरूंवर दृढ श्रद्धा ठेव श्रीगुरु कृपेचा सागर आहेत त्यांच्या देण्याला मर्यादाच नाही ते तुझी उपेक्षा कधीही करणार नाहीत श्री गुरु मेघदूतासारखे उदार आहेत मेघ जलवृष्टी करतो पण ते पाणी उथळ जागी साचत नाही ते सखोल जागी साचते दृढ भक्ती ही सखोल जागेप्रमाणेच असते प्रसन्न झालेल्या श्रीगुरूंनी मस्तकी वरद हस्त ठेवताच प्रपंच हा परमार्थ होतो कल्पवृक्ष किंवा कामधेनू कल्पिले तेवढेच देते पण गुरु कल्पनेच्या पलीकडचेही देतात म्हणून तू संदेह होऊन एकाग्र चित्ताने परमश्रद्धेने गुरु भक्ती कर नामधारक म्हणाला हे योगेश्वरा आपण कामधेनू आहात कृपासागर आहात माझे मन आता स्वच्छ झाले आहे आता श्री गुरुचरित्र ऐकण्याची मला ओढ लागली आहे त्रयमूर्ती श्रीगुरू मनुष्य योनीत अवतीर्ण झाले असे मी ऐकले आहे ते कशासाठी अवतीर्ण झाले व ते मला सविस्तर सांगावे नामधारकाचे हे बोलणे ऐकून सिद्धमुनींना अतिशय आनंद झाला ते म्हणाले वत्सा आजपर्यंत तू जी काही गुरुसेवा केलीस ती आज फळास आली मी पृथ्वीवर सर्वत्र संचार केला परंतु श्रीगुरुचरित्राविषयी कोणीही म्हणाले नाही आम्हाला गुरुचरित्र सांगा असे कोणीही म्हटले नाही तूच पहिला मला भेटलास तूच खरा भाग्यवान आहेस ज्याला इय्यपर कल्याणाची इच्छा आहे त्यालाच ही चरित्रकथा गोड लागेल तू श्रीगुरूंचा भक्त आहेस म्हणून तुला ही सद्बुद्धी झाली आता तू काय वाच काया वाचा मन एकाग्र करून श्री गुरुचरित्र श्रवण कर यामुळे तुला चारी मन एकाग्र करून श्री गुरुचरित्र श्रवण कर यामुळे तुला चारी पुरुषार्थ प्राप्त होतील या चरित्र श्रवणाने धनधान्यादी संपत्ती पुत्रपौत्र दीर्घायुष्य इत्यादी प्राप्त होते कलियुगात ब्रह्मा विष्णू महेश मनुष्य रूपाने पृथ्वीवर अवतीर्ण झाले तेच श्री गुरु दत्तात्रय भूभार हलका करून भक्तांचा उद्धार करण्यासाठीच ते सर्वत्र संचार करीत असतात आता पुढे ऐका प्रथम आदी वस्तू एकाच ब्रह्म असून प्रपंचात तीन गुणांना म्हणजे सत्व रज तम अनुसरून तीन मूर्ती झाल्या त्यात ब्रह्मा हा रजोगुणी विष्णू हा सत्वगुणी व महेश तमोगुणी त्रिगुणात्मक एकच मूर्ती ती म्हणजे दत्तात्रय पहिला सृष्टी निर्माण करतो दुसरा त्याचे पालन पोषण करतो आणि तिसरा तिचा संहार करतो हे तीन गुण अभिन्न आहेत ही सृष्टी चालवणे हे त्या तिघांचे कार्य आहे या अवताराचे कार्य व अवतार घेण्याचे कार्य याविषयी पुराण पुराण कथा आहे तीच मी तुला सांगतो अंब ऋषींनी त्यांना अंबरीश असेही म्हणतात द्वादशीच्या निमित्ताने विष्णूला अवतार द्यावयास घ्यावयास लावला ती कथा ऐक अंबरीश ऋषींनी द्वादशी व्रत सुरू केले होते ते नित्य अतिथी अभ्यंगनात अभ्यांगनाथाची पूजा करून सर्व काल हरिचिंतन करिय करीत असत त्यावेळी पारणे फेडण्याआधी कोणी अतिथी आला तर त्याला अगोदर भोजन द्यायचे व मग आपण द्वादशीचे भोजन करायचे अशी शास्त्रज्ञ आहे अमरीशाच्या व्रताची कीर्ती सर्वांना माहीत होती त्यांचा व्रतभंग करावायचा असा हेतू मनात धरून शीघ्रकोपी दुर्वास ऋषी अतिथी म्हणून मुद्दाम अंबरीशाकडे गेले त्या दिवशी द्वादशी अगदी घटकाभरच होती पारणे करायचे तर तेवढ्या वेळेतच अन्नग्रहण करावायच हवे पण त्याच वेळी दुर्वास अतिथी म्हणून आले दुर्वासांना पाहताच अंबरीशांना मोठी भीती वाटली वेळ तर थोडाच होता आता आपला व्रतभंग होणार या विचाराने ते अगदी अस्वस्थ झाले तशाही परिस्थितीत अंबरीशांनी दुर्वासाचे स्वागत करून त्यांची पूजा केली भोजनापूर्वी दुर्वास स्नान संध्यादी करण्यासाठी नदीवर नेले गेले लवकर परत या असे अंबरीशांनी त्यांना सांगितले इकडे द्वादशी तिथी संपण्याची वेळ आली दुर्वासांचा पत्ताच नाही शेवटी व्रतभंग होऊ नये म्हणून अमरीशांनी केवळ एक आचमन करून पारणे केले अतिथीच्या जागेवर भोजनाचे पण वाढवून ठेवले अतिथीच्या जागेवर भोजनाचे पान वाढवून ठेवले थोड्याच वेळाने दुर्वास आले त्यांना सगळा प्रकार समजला अमरीशाकडे रागाने पाहून म्हणाले अरे दुरात्म्या अतिथीने भोजन करण्या अगोदरच तू भोजन केलेस थांब मी तुला शाप देतो हे शब्द ऐकताच अमरीश घाबरले त्यांनी अत्यंत कळवळून भागवा विष्णूंचा धावा केला शीघ्रकोपी दुर्वासाच्या मुखातून शापवाणी बाहेर पडली अरे दुरात्म्या माझ्या आधी तू भोजन केलेस माझा तू अक्षम्य अपराध केला आहेस या अपराधाबद्दल तुला सर्व योनीत जन्म घ्यावा लागेल ही शापवाणी ऐकताच अमरीश दुःखाने रडू लागले त्याच क्षणी भक्तवत्सल भगवान विष्णू प्रगट झाले ते दुर्वासांना म्हणाले मुनिवर्य तुम्ही माझ्या भक्ताला शाप दिलात पण मी त्याचे रक्षण करणार आहे तो शाप मी स्वत भोगीन दुर्वस हे परमज्ञानी होते ते ईश्वराचा अवतार होते क्रोधी होते तरी ते उपकारी होते त्यांनी विचार केला या भूलोकी युगानयुगे तपश्चर्या केली तरीसुद्धा श्रीहरिचरणांचे दर्शन होत नाही आता या शापाच्या निमित्ताने तो भक्तजनांचे रक्षण करण्यासाठी लक्ष्मीसह अवतार घेईल दृष्ट दुर्जनांचा नाश करून संत सज्जनांचे रक्षण करेल मग ते भगवान विष्णूंना म्हणाले हे श्रीहरी तू पूर्ण ब्रह्म विश्वात माहेस तू परोपकारासाठी शाल भोगताना विविध रस्तानी विविध के वेळी विविध योनित असे दहा अवतार घे भगवान विष्णूंनी ते मान्य केले त्यानुसार भगवान विष्णूंने मत्स्य कूर्म वरहादी दहा अवतार घेतले हे अवतार कार्यकारणापरत्वे होत असतात ते कधी प्रगट तर कधी गुप्तपणे होतात फक्त ज्ञानी लोकांना हे समजते ही कथा सांगून सिद्धयोगी नामधारकाला म्हणाले आता मी तुला एक गमतीची कथा म्हणजे श्री जन्माची कथा सांगतो अनुसूया ही ऋषींची पत्नी ती पतिव्रता शिरोमणी होती तिच्या घरी ब्रह्मा विष्णू महेश हे त्रिदेव कपटवेश धारण करून आले परंतु अनुसूयेच्या तपसामर्थ्यामुळे तिच्या घरी तिची बाळे म्हणून जन्मास आले हे ऐकून आश्चर्यचकित झालेला नामधारक म्हणाला ते त्रिदेव कपटवेश धारण करून अनुसुयेच्या घरी कशासाठी आले होते त्यांची बाळे कशी झाली आणि ऋषी पूर्वी कोण होते त्यांचा मूळ पुरुष कोण हे सगळे मला सविस्तर सांगा अशा रीतीने श्री गुरुचरित्रामृतातील अमरीश आख्यान नावाचा अध्याय तिसरा समाप्त श्री गुरुदत्तात्रेयार्पण मस्तू तर आजचा हा अध्याय तुम्हाला जर आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब ला करा व्हिडिओला लाईक करा व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल धन्यवाद